पत्रकार बंधूंना नमस्कार करतो आज बाळासाहेब येथे आपण सारेजण या पत्रकार परिषदेला उपस्थित आहात आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आपण घेत आहोत अडीच वर्षापूर्वी जगावर देशावर राज्यावर आपल्या मतदारसंघावर कोविडसारखं महाभयंकर संकट आलं आणि या कोविडच्या संकटामध्ये अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेल्या बेरोजगारी वाढली ही जी पॅन्डमिक सिच्युएशन संपूर्ण जगामध्ये हो ओढवली गेली त्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्या संदर्भात सातत्याने दोन ते अडीच वर्ष मी प्रयत्न करत होतो की यांना मार्ग कसा काढायचा आणि मग आपल्या संपूर्ण मुंबई असेल उपमुंब उपनगर असेल मुंबईचं आणि मतदार मतदारसंघ पुन्हा असेल या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातून सगळ्याच कंपन्यांशी या संदर्भात चर्चा केली आणि मग आपण आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांसमोर या ठिकाणी आज आपण जाहीर करत आहोत की येत्या अठरा ऑगस्ट रोजी आपण कर्ज देते भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे या नोकरी मेळाव्यातून दहा हजाराचं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत जवळजवळ पन्नास ते सत्तर कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडाटा या ठिकाणी आपण घेऊन यायचं आहे तर ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे आणि एक नामांकित कंपन्या त्याच्यामध्ये आहेत बजाज असेल टाटा मोटर्स असेल महिंद्रा असेल यासारख्या कंपन्या आहेत आय सी आय सी आय बँक आहेत एक्सिस बँक आहेत या साऱ्या बँका सुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत आणि या नोकरी मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे पाचवी ते ग्रॅज्यु ग्याजू, पर्यंत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि म्हणून ही आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक मोठी संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे या माध्यमात मी माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगेल की दोन वर्षामध्ये प्रचंड नुकसान अडीच वर्षामध्ये जे कंपन्यांमध्ये झालेलं होतं इंडस्ट्रीमध्ये झालेलं होतं आणि त्या माध्यमात अनेक तरुणांच्या नोकऱ्या केलेल्या होत्या या ह्या माध्यमातून तो एक मोठा आपला प्रयत्न असणार आहे या तरुणांना पुन्हा एकदा आपल्याला नोकरीची संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे ग्रीन झोन बेल्ट आहे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नाही आहे खलापूर जर सोडलं तर मध्ये अशी इंडस्ट्री परिस्थिती या ठिकाणी इंडस्ट्रीय नसल्यामुळे अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार होते परंतु या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आम्ही साऱ्याने कर्जतकरांना या ठिकाणी पर्यटनाला चालना दिली आहे पर्यटक आपल्याकडे वाढला पाहिजे जसं आपण म्हणतो की आदिती देवोभोर ही हो। आपली हिंदू संस्कृतीची संकल्पना आहे आणि त्याच पद्धतीने मी माझ्या कर्जतकारांना सांगितलं की आपण येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणी आदिती देवोभोव म्हणून त्याचा सन्मान केला पाहिजे त्यांना आपण तसा पाहुचार दिला पाहिजे आणि ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने कर्जतचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण जर मागील पाहिलं असतं तर फार दुरावस्था सगळ्या रस्त्यांची या ठिकाणची होती आणि मग या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सरकारच्या माध्यमातून आपण ते सारे रस्ते काही कॉन्क्रिटी असतील डाबरी असतील जे तळणवळण जी व्यवस्था आहे ती सक्षम केली इन्फ्रास्ट्रक्चर आपण प्रॉपर तयार केलं आणि मग डेव्हलपमेंटला प्राधान्य देण्यासाठी रेड कार्पेट आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून मा या पाच वर्षामध्ये आपण उभं केलं आणि मग आता खऱ्या अर्थाने मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी आपण त्या माध्यमातून मात मा उपलब्ध करून दिलेली मोठे प्रोजेक्ट आपण या ठिकाणी घेत आहेत रेडिएशन न्यूज हॉटेल्स फायव्हटार हॉटेल्स या ठिकाणी आलेले आहेत मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी यायला लागलेले आणि मग हे पर्यटनाच्या माध्यमात ही एक मोठी संधी आपल्या तरुणांना या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे जवळजवळ कर्जत मध्ये तीन हजार पाचशे फार्म हाऊस रिझॉर्ट या ठिकाणी एक एकत्रपणे एक युनिट तयार करून उभ्या आहेत या माध्यमातून मिनिमम प्रत्येक फार्म हाऊस या छोट्या मोठ्या रिझॉर्टवर आपण जर पाहिलं चार जरी युवकांना त्या ठिकाणी आतापर्यंत रोजगार मिळेल असं आपण जरी पकडलं तर कमीत कमी चौदा हजार ते पंधरा हजार तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि म्हणून दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस पर्यंत आतापर्यंत आपण पाहिलं की प्रत्येक वर्षी कलेक्टरांकडून कर्जत हा कर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असताना सुद्धा एकशे चव्वेचाळीस कलम लागू करायचे आणि एकशे चव्वेचाळीस कलम लागू केला की पर्यटक यायचे बंद होऊन जायचे यावर्षी आम्ही तो निर्णय घेतला की एकशे चव्वेचाळीस कलम न लावता पर्यटकांना कर्जत मध्ये येण्यासाठी संधी द्या पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी कर्जचा विकास करता येईल जसं आपण जगभरामध्ये फिरतो तर जगभरात फिरत असताना आम्ही फिरत असताना आमच्या लक्षात आलं की अनेक इंग्लंड पासून अनेक देशांची अर्थव्यवस्था जी आहे ती पर्यटनावर चालत आहे त्या देशाची अर्थव्यवस्था जर आणखी पर्यटनावर चालत असेल तर माझा कर्जत तालुका हा ग्रीन झोन बेल्ट आहे या तालुक्यामध्ये पर्यटनाला आपण संधी दिली तर भविष्यामध्ये मोठ्या रोजगाराची संधी आपल्याला या ठिकाणीच कर्जत तालुक्यामध्ये कर्जतच्या स्थानिकांना त्या ठिकाणी उपलब्ध होईल आणि ही दूरदृष्टी ठेवून आपण या मतदारसंघामध्ये या कर्जत तालुक्यासाठी काम उभं केलं आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत आहेत आणि या माध्यमातून रोजगारची संधी सुद्धा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायला सुरुवात झालेली अशा पद्धतीने हा ऐतिहासिक असा आपण नोकरी मिळावा या ठिकाणी अठरा ऑगस्ट या ठिकाणी आपण घेत आहोत या नोकरी मेळाव्याच्या हो। माध्यमातून तरुणांना या ठिकाणी मोठ्या संख्येने संधी सुवर्ण संधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत